राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 225 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वत्र 1200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वत्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 57 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे मोशी आवक 1311 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वत्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 12,307 क्विंटल, कमीत कमी दर 300, सर्वत्र 900, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा मार्केट रिपोर्ट. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.